प्रत्येक वेळचं पत्र तुम्ही वाचलं आहे आणि या वेळचं पत्र मात्र मी तुमच्यासाठी वाचते आहे. मला त्या दिवशी कुणी ते विचारले की तुझ्या वडिलांचं तुझ्या आयुष्यात स्थान काय आहे? आपलं अख्खं आयुष्य ज्या व्यक्तीने व्यापलं आहे त्या व्यक्तीबद्दल तुकड्या तुकड्यात काय बोलणार? मला आठवते, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करायचा, मला स्वतःच्या ताटात घेऊन कायम जेवायचा, माझे दात घासायचा, मला व अंपूला बालुशाही आवडायची म्हणून ती घेऊन यायचा. तुम्ही आम्हाला खूप आवडायचा, माझ्यासाठी फ्रॉक शिवून आणायचा. मी घरातली रानातली कुठलीही कामं केली की माझं लई कौतुक करायचा. कदाचित म्हणूनच मी आणखी कामं करायला लागली असेल. आपल्या दोघात अनेक गोष्टी समान होत्या. आपल्याला जनावरं, शेळ्या लई आवडायच्या. त्यांच्या अंगावर त्यांना छान वाटेल असं कसा हात फिरवायचा, त्यांना कसं धुवायचं हे तुम्ही मला शिकवायचा. त्यामुळे मला आयुष्यभर जनावरं आवडत गेली. तुमच्यामुळे जनावरांशी गप्पा मारायला शिकले. मला आठवतं, गाईचं कालवड कशाने तरी मेलं होतं, मी त्याला मिठी मारून किती वेळ रडले होते. जेवले नव्हते 2 दिवस. मी कित्येक दिवस सडकजवळ त्या पुरलेल्या ठिकाणी जाऊन रडत बसायचे. तुमच्यामुळं मला प्राणी कळले. तुम्हाला अंग मेहनत आवडायची. रानातली कामं करायला तुम्ही मला सोबत घेऊन जायचा. डोक्यावर ओझी वाहून माझ्या डोक्यावरचे केस तुटले, पण मान ताट आणि कणखर झाली. खुरपून खुरपून हाताला गट्टे पडले, पण हात ताकदवान झाले. तुम्हाला कधीही पैशांचा मोह नव्हता. मोह व्हावा इतका पैसाही त्यावेळी जवळ नव्हता. आहे तेवढंच खायचं, जसं आहे तसंच राहायचं, असं तुम्ही शिकवायचं. मला आठवतं, एकदा खूप वादळी पाऊस झाला होता. पत्रे उडून जाऊ नये म्हणून तुम्ही, मी, आंटी, अंपू आपल्या पत्र्याच्या घराच्या वाशाला धरून लोंबकळत होतो. आपण मिळून घर वाचवलं आणि मी झगडायला शिकले. उपाशी राहिलं तरी चालेल, पण दुसऱ्यासमोर हात पसरायचा नाही हे तत्व तुम्ही आंटी जगत होता. त्यामुळे मी स्वतःला सहनशील बनवू शकले. आता एका गोष्टीची गंमत वाटते. घरात गरिबी होती, कधी तेल नसायचं तर कधी चहा पावडर, ही सगळ्यांचीच अवस्था असायची. पण तरी त्या परिस्थितीत आपण उपाशी राहिलं तरी चालेल, पण दुसऱ्याच्या मुखात घास गेला पाहिजे हे तुम्ही रोज जगत होता. त्यामुळे आता ही एसटीत शेजारी बसलेल्या माणसाला जेवायचं का विचारल्याशिवाय तोंडात घास जात नाही. पिक्चरचं वेड दोघांनाही. खालच्या वस्तीवर रात्रीच्या अंधारात रात्री 9 ते 12च्या शोला जायची परवानगी तुम्ही मला द्यायचा. तिथून रात्री मी घरापर्यंत धूम सुटत यायचे. त्यामुळे अंधाराला घाबरायचं सोडून दिलं. मुलांना आहे ते करू दिलं कीच मुलं हवेत उडण्याचं धाडस करतात हे कदाचित तुम्हाला माहिती असेल. मला आठवतं, 11वीला पंढरपुरात ॲडमिशन घेऊन देताना तुम्ही मला सांगितलं की यापुढं तुझं तू सगळं करायचं. मला त्यावेळीही तुम्ही माझा हात सोडून देताय असं कधीच वाटलं नाही. उलट त्यापुढचं सगळं शिक्षण पूर्ण करताना मी अधिक धाडसी बनत गेले. आता मला ह्या गोष्टी आठवल्या की आश्चर्य वाटतं की तुम्ही मी शिक्षणासाठी राहिलेल्या अनेक ठिकाणी कधीही आलेला नव्हता. मला माहिती आहे की तू सगळं नीट करशील हा विश्वास तुम्ही मला कायम देत आला. त्या सगळ्यात मला कधी पोरकेपणा वाटला नाही. उलट माझं मी करू शकते हा आत्मविश्वास आला. कदाचित मुलांना मुक्तपणे उडू दिलं की जास्त ताकदवान होतात हे तुम्हाला कळलं असेल.
आपल्या घरात काही नियम अलिखित होते. खोटं बोलायचं नाही. तुम्ही आणि आई कधीही बाहेरच्या कुणाबद्दल कधीही चर्चा करायचं नाही. निदान आम्हा मुलांसमोर तर कधी बोलल्याचं आठवत नाही. अगदी लहानपणी मी तुम्हाला घाबरायचे, त्यावेळी तुम्ही दारू प्यायचा. घरात भांडण पण व्हायचं, तुमची भीती वाटायची. ती भीती अनेक दिवस होती. एकदा स्टँडवर मी कॉलेजातील मैत्रिणींसोबत उभी होते. तुम्ही तिथं दारू पिऊन आलेला होता. एका मैत्रिणीनं विचारलं, ते तुझे वडील का गं? मी खूप रडले त्यावेळी. तुम्हाला घरी आल्यावर मी म्हणलं, अण्णा चांगलं नाही वाटत, माझे मित्रमैत्रिणी तुम्ही दारू पिता असं म्हणतात तेव्हा. तुम्ही काही बोलला नाही त्यावेळी, पण त्यानंतर तुम्ही कधी दारू प्यायल्याचं आठवत नाही. मी काय शिकावं हे तुम्ही कधी सांगितलं नाही, मात्र शिकून स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं याबद्दल तुम्ही ठाम होता. मी शिकत असताना 10वीला माझ्यासोबत 10-12 मुली असतील, त्यातल्या मोजक्या कॉलेजला गेल्या. कॉलेजातल्या पुढं कुणी शिकल्या असं आठवत नाही. आई वडिलांनी सगळ्या मुलींची लग्न लावून दिली होती. अशा काळात तुम्ही मला नवऱ्याला 10 रुपये पण मागायची वेळ येऊ द्यायची नाही एवढं शिक म्हणाले. ही किती मोठी आणि मोलाची गोष्ट होती हे मला नंतर कळलं. ही गोष्ट तुम्ही अनेक मुलींना सांगितले हे मी पाहिलं आहे. अशा हजारो गोष्टी आहेत आपल्या नात्यातल्या ज्यापासून मी स्वतःला कधी वेगळं करू शकणार नाही. माझ्याबद्दल तुम्हाला कायम अभिमान होता. मी शिकत होते तरी, मी कमावते झाले तरीही माणसाचं मूल्य त्याची वागणूक असते, त्याची किंमत तीच असते, त्याचं पद किंवा पैसा नसते, या विचारापर्यंत तुम्ही मला आणलं. कुणीही माणूस कितीही मोठा असला, मात्र माणूस घाणा असला तर तुम्ही त्यांना कधीही किंमत दिल्याचं मला आठवत नाही. माझ्यात जे बळ विश्वास आहे तो तुम्ही आंटीनं दिलेला आहे. आजवर मला कधीही तुम्ही तू गोष्ट ही करू शकणार नाही किंवा तू मुलगी आहेस असं म्हणाल्याचं आठवत नाही. उलट तुला वाटेल ते कर, तू ते करू शकते हा विश्वास तुम्ही दोघांनीही दिला. तुला जर वाटत असेल की तू जे करते आहे ते बरोबर आहे, तू सत्याच्या मार्गावर चालते आहे, तर जगातील कुणालाही तू घाबरण्याची गरज नाही असं तुम्ही मला नेहमी म्हणायचा आणि मी ते अद्याप विसरलेले नाही. तुमच्याकडून आणखी एक अनमोल गोष्ट मी शिकले, ती म्हणजे साधं प्रामाणिक राहणं ही जगातील सगळ्यात सोपी आणि सुंदर गोष्ट असते. त्यासाठी आपल्याला विशेष काहीही प्रयत्न करावे लागत नाही. तुमचं गावांवर, माणसांवर, शाळेवर खास प्रेम माझंही आहे. तुम्ही जोडलेली माणसं या आधीही माझी होती आणि यापुढेही माझी असणार आहेत आणि मला विश्वास आहे की ती माणसंही माझ्या कायम सोबत असणार आहेत. तुमची माणसं माझी जबाबदारी आहेत. तुम्ही जिच्यावर प्रेम केलं ती तुमची अर्धांगिनी तिच्यातील तुमच्या सकट आनंदी राहील, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. एक खंत राहिली आयुष्यात, तुमच्यासाठी काही ठरवलेल्या गोष्टी करायला मी उशीर केला. मला कधीच वाटलं नव्हतं तुम्ही मला सोडून जाल. तुमची जायची वेळ जवळ आली आहे असा दुष्ट विचार कसा येईल माझ्या मनात. काही गोष्टी करण्यासाठी खूप आपल्याकडे वेळ आहे असं वाटायचं, पण हे लक्षात नव्हतं आलं की तुमच्याकडे माझ्यासाठी कमी वेळ उरलाय. काही गोष्टी मी केल्या पण काही राहिल्याचं दुःख माझ्या सोबत शेवटी राहील. आई वडिलांसाठी जे करायचं ते लवकर करा. आपल्याकडे वेळच वेळ असतो, पण त्यांच्याकडे कमी वेळ उरलेला असतो. समाधान या गोष्टीचं आहे की तुम्ही भरभरून आयुष्य जगला. रोज एखादी तरी नवीन गोष्ट केली, आव्हानांना हसत आव्हान दिलं. तुमच्याबद्दल वाईट विचार करणाऱ्यांना सुद्धा तुमच्याशिवाय पर्याय ठेवला नाही. तुम्ही खूप भारी आहात. मला तुम्ही वडील म्हणून, व्यक्ती म्हणून आवडता हे मी तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सांगितलं आहे. मला तुमची मुलगी म्हणून घ्यायला अभिमान वाटतो हे मी तुम्हाला कधी शब्दात सांगितलं नाही, ते मी आज सांगते आहे. मला नेहमीच तुमची मुलगी बनायला आवडेल. लोक म्हणतात गेलेली व्यक्ती परत येत नाही, मात्र तुम्ही गेलेले आहात हे मी मान्य करत नाही, करणारही नाही. तुम्ही कायम माझ्यात जिवंत आहात. तुमच्याशी जोडलेल्या प्रत्येक माणसात मला तुम्ही दिसता. अण्णा तुमच्यावर खूप प्रेम करायचे असं कोणीही म्हटलं की त्या माणसाच्या चेहऱ्यावरील हसण्यात मला तुम्ही दिसता. काही माणसं आठवलं तरी भारी वाटतं, जगावं वाटतं, त्यापैकी तुम्ही एक होता. तुम्हाला वाटायचं मी काहीतरी वेगळं करून दाखवावं, माझ्या हे कायम लक्षात आहे. आजवर मी जे केलं आहे त्याचा तुम्हाला अभिमान वाटत आला आहे, पण यापुढेही मी तुमची छाती गर्वाने फुलेल असं काहीतरी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मला माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत आहात आणि आनंदी आहात, कारण मी तुमच्यात होते आणि तुम्ही माझ्यात आहात आणि माझ्यातील तुम्हाला मला नेहमी आनंदी ठेवायचं आहे. म्हणून मी दरवर्षी तुम्हाला आवडेल असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी कधीच तुमच्यासारखी बनणार नाही माहिती आहे मला, पण तुमच्यासारखं बनायला मला नक्की आवडेल हेही तितकंच खरं आहे. कळावे, तुमची मुलगी बिंटी.